नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, सैनिकी स्कूल चंद्रपूर महाराष्ट्र. तर पहा, या ठिकाणी काही शिक्षकांच्या, त्याचप्रमाणे पहा काही क्लर्क, ऑदर एम्प्लॉईज यांच्या ज्या पोस्ट आहेत तर त्या निघालेल्या आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला पोस्टाने जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे तर ते मागवलेले आहेत. 7 एप्रिल पोस्टाने ॲप्लिकेशन फॉर्म पाठवण्याची शेवटची तारीख आहे. तर पहा, क्वालिफिकेशन यासाठी कोणतं गरजेचं असणार आहे, पे स्केल काय असणार आहे, त्याचप्रमाणे पहा जी निवड आहे तर ते कशा प्रकारे होणार आहे यासंबंधी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या पोस्टसाठी इंटरेस्ट असेल तर त्या ठिकाणी ते ॲप्लिकेशन करू शकतील. नंतर पहा, या ठिकाणी असिस्टंट मास्टर म्हणजे या ठिकाणी असिस्टंट Teacher, तर मॅथ्ससाठी एक, English, general science, social science, Marathi, Hindi, computer science यासाठी पहा एक एक पोस्ट आहे. क्वार्टर मास्टरसाठी एक पोस्ट आहे. पहा, UDC upper divisional clerk, lower divisional clerk याच्यासाठी 2 जागा आहेत. पहा, ड्रायव्हरसाठी एक जागा आहे आणि जनरल एम्प्लॉईसाठी पहा 10 जागा आहेत. अशा प्रकारे या पोस्टसाठी या वेकन्सीज आहेत आणि यासाठी तुम्हाला जे अर्ज आहे ते करायला सांगितलेले आहेत. तुम्हाला काही अदर इन्फॉर्मेशन हवी असेल, जी जाहिरात आहे ती डाउनलोड करून घ्यायची असेल तर zpchandrapur.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. नंतर तर पहा, यासाठी क्वालिफिकेशन 4 वर्षाचा इंटिग्रेटेड B.Ed course 50% मार्कासह किंवा बॅचलर डिग्री तुमची BA BSc या ठिकाणी पहा 50% मार्कासहित झालेली पाहिजे. मॅथ्ससाठी तुमचा BA किंवा BSc पाहिजे, इंग्लिशसाठी तुमचं BA, त्याच्या जनरल सायन्ससाठी BSc, त्याच्यानंतर पहा सोशल सायन्ससाठी तुमचा BA, त्याच्यानंतर पहा या ठिकाणी B.Ed आवश्यक आहे. त्याच्यानंतर CTET किंवा TET pass असणं आवश्यक आहे. Proficiency in English teaching, English मीडियममध्ये तुमचं B.Ed झालेलं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला इंग्लिश बोलता येणं आवश्यक असणार आहे आणि तुमचं जे एज आहे ते 21 ते 35 वर्ष आवश्यक आहे. 27 एप्रिल 2019मध्ये ऑदर ज्या कास्ट आहे त्याच्यासाठी जे रिलॅक्सेशन आहे तर ते गव्हर्नमेंट रूलप्रमाणे असणार आहे. प्रेफरन्स पहा या ठिकाणी जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री असेल, त्याचप्रमाणे हायर एज्युकेशन असेल त्यासाठी त्यांना प्रेफरन्स राहील. त्याच्यानंतर पहा, तुम्हाला जर टीचिंग एक्सपिरियन्स असेल पहा पब्लिक स्कूलमध्ये, त्याच्यानंतर तुम्ही इंग्लिश मीडियममधून शिकवत असाल, तुम्हाला खेळामध्ये आवड असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रेफरन्स राहील. त्याच्यानंतर पहा कॉम्प्युटरमध्ये तुम्हाला स्किल असेल त्या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स राहणार आहे. आणि बेसिक पेमेंट तुमचं या ठिकाणी असणार आहे 44,900. DA medical allowance, transport allowance हा वेगळा असणार आहे. सातव्या वेतनाप्रमाणे या ठिकाणी बेसिक दिलेला आहे 44,900 भरमसाठ पगार या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर पहा असिस्टंट मास्टर हिंदीसाठी पहा क्वालिफिकेशन काय आहे, 4 वर्षाचा B.Ed course असेल किंवा तुमचं बॅचलर डिग्री असेल तुमची 50% मार्कासहित. त्याच्यानंतर पहा B.Ed तुमचं झालेलं आवश्यक असणार आहे. CTET TET पाहिजे दोन्हीपैकी एक. त्याच्यानंतर पहा हिंदी हा विषय तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये 3 वर्षामध्ये आवश्यक असणार आहे आणि जे डिझायरेबल क्वालिफिकेशन आहे तर ते वरीलप्रमाणेच असणार आहे.
बेसिक पे वरीलप्रमाणे 44,900 असणार आहे. त्याच्यानंतर पहा, कॉम्प्युटर सायन्ससाठी या ठिकाणी पहा विषय असणार आहेत 50% मार्कासहित BE, BTech, computer science, IT. त्याच्यानंतर किंवा BE, BTech any stream and post graduate diploma in computers किंवा BSc computer science, BCA or equivalent graduate किंवा post graduate diploma in computer and graduate degree in any subject. त्याच्यानंतर B.Ed आवश्यक आहे. CTET किंवा TET pass असणं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर टीचिंग इन इंग्लिश आवश्यक आहे. त्याच्यानंतर पहा, 21 ते 35 जे वय आहे तर ते आवश्यक असणार आहे 27 एप्रिलपर्यंत. डिझायरेबल क्वालिफिकेशन प्रेफरन्स कोणासाठी असेल? पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री किंवा हायर क्वालिफिकेशनसाठी. त्याच्यानंतर teaching in residential public school experience असेल तर ज्या विद्यार्थ्यांना रेसिडेन्शियल पब्लिक स्कूलमध्ये शिकवण्याचा अनुभव असेल, इंग्लिशमधून शिकवण्याचा अनुभव असेल, त्याच्यानंतर पहा खेळामध्ये त्यांना प्रावीण्य मिळवलेलं असेल, त्या ठिकाणी त्यांना त्यांना प्रेफरन्स असेल. त्याच्यानंतर बेसिक पे 44,900च असणार आहे. त्याच्यानंतर पहा, क्वार्टर मास्टर यासाठी BA, BCom, BTech, BBA तुमचं या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे आणि कमीत कमी 5 वर्षांचा जो एक्सपिरियन्स आहे UDC स्टोअर्समध्ये. त्याच्यानंतर क्वार्टर मास्टर किंवा an ex serviceman, preferably as a GCO with at least 10 years experience in handling and accounting of stores. 18 ते 50 वर्षे तुमचं एज आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर पहा, डिझायरेबल या ठिकाणी प्रेफरन्स कोणासाठी राहील तर should have undergone quarter master course. Quarter master course तुमचा झाला असेल, फायर सेफ्टी कोर्स झाला असेल, सिक्युरिटी ऑफिसर कोर्स झाला असेल तर तुम्हाला प्रेफरन्स राहील. त्याच्यानंतर तुमचं MBA झाला असेल, हायर क्वालिफिकेशन, त्याच्यानंतर तुम्हाला जे नॉलेज आहे कॉम्प्युटरचं ते असेल तर त्या ठिकाणी तुमचा प्रेफरन्स असणार आहे. आणि बेसिक पे या ठिकाणी 29,200 असणार आहे, बाकीचे अलाउन्स वेगळे असतील. त्याच्यानंतर पहा, UDC upper divisional क्लर्कसाठी ग्रॅज्युएशन पाहिजे. त्याच्यानंतर 2 वर्षाचा ऑफिस एक्सपिरियन्स पाहिजे गव्हर्नमेंट किंवा कमर्शियल ऑर्गनायझेशनमध्ये, करस्पॉन्डंट इन इंग्लिश ॲबिलिटी पाहिजे. त्याच्यानंतर typing speed 40 words per minute, short hand will be considered as extra qualification म्हणून तुम्हाला ते ठिकाणी गणलं जाईल. आणि तुमचं जे एज आहे ते 18 ते 50 वर्ष आवश्यक असणार आहे. तुमचा प्रेफरन्स राहील पहा, हायर क्वालिफिकेशन असेल तर, कॉम्प्युटर नॉलेज असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रेफरन्स असेल आणि तुमचं बेसिक पे असणार आहे पहा 25,500. त्याच्यानंतर पहा, LDCसाठी मॅट्रिक्युलेशन 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. त्याच्यानंतर टायपिंग स्पीड तुम्हाला 40 शब्द पर मिनिट पाहिजे. 19,900 तुमचं बेसिक पे या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर पहा, ड्रायव्हरसाठी पोस्ट आहे, 10वी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर पहा, तुमच्याकडे लायसन आवश्यक असणार आहे जड वाहनाचं, 18 ते 50 वर्ष वय पाहिजे. आणि प्रेफरन्स कोणासाठी राहील तर पहा, तुम्ही या आधी जर जड वाहन चालवण्याचा अनुभव असेल तुमच्याकडे तर त्यासाठी प्रेफरन्स राहणार आहे. बेसिक पे 19,900 असेल. त्याच्यानंतर पहा, जनरल एम्प्लॉईज आहेत या ठिकाणी 10वी उत्तीर्णांसाठी 18 ते 50 वर्षे एज पाहिजे आणि एक्सपिरियन्स जर असेल तुम्हाला कुकिंगमधील, हेअर कटिंगमधील, laundry, masonry, gardening, office messenger, electrician, plumber, कार्पेंट्री, हाऊसकीपिंग, ड्रायव्हिंग याच्यामधील यांच्यासाठी प्रेफरन्स असेल पहा या ठिकाणी. त्याच्यानंतर तुम्ही जर काही ठिकाणी रेसिडेन्शियल पब्लिक स्कूलमध्ये वर्क काम केलं असेल तर त्यांच्यासाठी प्रेफरन्स राहील. बेसिक पे पहा 18,000 एवढं असणार आहे सातव्या वेतनाप्रमाणे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी SC ST candidates, ex serviceman यांच्यासाठी पहा जे गव्हर्नमेंट रूलप्रमाणे एज रिलॅक्सेशन या ठिकाणी असणार आहे. आणि पहा या ठिकाणी ह्या पोस्ट कोणत्या कास्टसाठी आहे तर या ठिकाणी याचा उल्लेख केलेला नाही. तर पहा या ठिकाणी तुम्हाला जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे तर ते कागदपत्रांच्या झेरॉक्ससह ते पाठवायचे आहे, DD पाठवायचे आहे. पहा 500 रुपयाचा जनरल आणि OBC कॅन्डिडेटसाठी, 250 रुपयाचा SC ST कॅन्डिडेटसाठी प्रिन्सिपल सैनिक स्कूल चंद्रपूर यांच्या नावाने आणि ॲड्रेस पहा या ठिकाणी दिलेला आहे. हे जे सिलेक्शन आहे तर ते कशाप्रमाणे होणार आहे तर याच्यासाठी पहा रिटन टेस्ट होईल, स्किल टेस्ट होईल आणि इंटरव्ह्यू होणार आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी आपल्याला जो फॉर्म आहे तो कशा प्रकारे पाठवायचा आहे, अर्ज ॲप्लिकेशन फॉर्म असेल याची प्रिंट काढून या ठिकाणी तो फिलअप करायचा आहे आणि तो डॉक्युमेंटसह पाठवायचा आहे. पहा तुम्हाला पोस्ट अप्लाइड फॉर कशासाठी तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करायचं आहे तर ते जनरल इन्फॉर्मेशन या ठिकाणी पहा फिलअप करायचे आहे. त्याच्यानंतर academic qualification information, professional qualification information, work experience information या ठिकाणी पहा हे करायचे आहे, भरायचे आहे. त्याच्यानंतर पहा बाकीचे जे इन्फॉर्मेशन आहे ती भरून या ठिकाणी प्रिन्सिपल सैनिक स्कूल चंद्रपूर, व्हिलेज भिवकुंड, बल्लारपूर तालुका, पोस्ट विसापूर, डिस्ट्रिक्ट चंद्रपूर, महाराष्ट्र या ठिकाणी तुम्हाला तो ॲप्लिकेशन फॉर्म DD सहित पाठवायचा आहे. आणि पहा तर अशा प्रकारे जर तुम्हाला या ठिकाणी इंटरेस्ट असेल तर ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म करू शकता. शेवटची तारीख पहा 7 एप्रिल 2019 पर्यंत आहे. त्याच्या आधी तुमचे जे ॲप्लिकेशन आहे त्या ठिकाणी गेले पाहिजे. तर पहा अशा प्रकारे हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.